विषय आपण आत्ताच सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं मागच्या आठवड्यामध्ये या राज्यातल्या तेहतीस विमानतळ अशी आहेत ती जी छोटी आहेत मोठी आहेत कोणाची आमची ए आय ची आहेत एमई डी सी ची आहेत त्याच्यानंतर ती काही विमानतळ खासगी आहेत अशा प्रकारच्या तेहतीस विमानतळाची साडेतीन तासाची बैठक मान्य मुख्यमंत्री साहेबांसोबत आम्ही मुंबईमध्ये केली आणि त्याच्यामध्ये मी आपल्याला सांगतो की काही विमानतळामध्ये नाईट लँडिंगचा प्रश्न आहे काही विमानतळामध्ये रिकार्पेटिंगचा विषय काही विमानतळामध्ये आपल्या रनवेचं एक्सपान्शन आहे काही ठिकाणी टर्मिनलचा विषय काही ठिकाणच्या पायाभूत सुविधा आहेत आणि काही ठिकाणी नवी विमानतळ उभी करण्याचे विषय असे तेहतीस विमानतळाच्या विषयावरती जवळपास साडेतीन तास चर्चा त्या ठिकाणी झाली स्वतः मुख्यमंत्र्यांनी तीन तास साडेतीन तास आपल्याला दिले आणि त्या ठिकाणी पुरंदरच्या विमानतळाचा विषय असा झाला की दोन हजार एकोणतीस ला पुण्याचं पुरंदरचं विमानतळ पूर्ण झालेलं असेल दोन हजार एकोणतीस तुम्ही इथंच आहे मी इथंच आहे आश्वासन नाही आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितल्यानंतर तर तुम्हालाही माहिती आहे देवेंदीच्या कामाची पद्धत आणि त्यामुळे मी आपल्याला सांगतो की त्याचं सुद्धा भूसंपादन काही दिवसात आता सुरू होईल त्यामुळे पुरंदरच्या विमानतळाचं स्वप्न आपलं पूर्ण होईल पुण्याच्या विमानतळाचं होईल नवी मुंबई आता मिसिंग लिंकचं काम झाल्यानंतर एक तासात नवी मुंबईला जातोय हायस्पीड ट्रेनची गरजही लागणार नाही आपल्याला पण तरी सुद्धा तो विचार आहे असं नाही तोही विचार आहे